नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला फ्रूट कस्टर्ड करून दाखवणार आहे. अगदी यम्मी टेस्टी आणि अगदी दहा मिनिटात होणारे हे कस्टर्ड कसे करायचे हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, त्यामुळे माझे व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला बघायला मिळतील. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
मी इथे एक कढाई घेतलेली आहे. आता त्यामध्ये म्हशीचं अर्धा लिटर दूध घालून उकळवून घेऊया. आता हे दूध या कढईमध्ये ओतूया. हे दूध तुम्ही कच्चं किंवा तापवलेलं सुद्धा घेऊ शकता. आता हे दूध तापवायला ठेवूया. दुधाला उकळी आलेली आहे. आता आपण एकदा हलवून घेऊया. आणि आता यामध्ये वन थर्ड इतकी साखर घालूया. ही साखर साधारण शंभर ग्रॅम आहे. आता ही साखर विरघळेपर्यंत दोन तीन मिनिटे दूध उकळून घेऊया. गॅसची फ्लेम मी लोच ठेवलेली आहे. दूध उकळत आहे तोपर्यंत आपण या दुधामध्ये कस्टर्ड पावडर मिक्स करून घेऊया. मी इथे नॉर्मल टेम्परेचरचं एक वाटी दूध घेतलेलं आहे. हे दूध मी वेगळं घेतलेलं आहे. आणि मी इथे व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. तीन चमचे कस्टर्ड पावडर यामध्ये घालूया. यासाठी व्हॅनिला फ्लेवरचीच कस्टर्ड पावडर घ्यायची आहे. असे सपाट तीन टेबलस्पून कस्टर्ड पावडर मी यामध्ये घातलेली आहे. आता ही कस्टर्ड पावडर व्यवस्थित दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. गाठी न राहू देता अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. कुठल्याही प्रकारची गाठ न राहता व्यवस्थित कस्टर्ड पावडर मिक्स करून घेतलेली आहे. दूध दोन तीन मिनिट उकळवून घेतलेलं आहे. त्यामधली साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता एक कस्टर्ड पावडर एकदा चमच्याने हलवून घेऊया. खाली तळाशी जाऊन बसते, त्यामुळे अशी हलवून घ्यायची आहे. आणि आता एका हाताने थोडी थोडी कस्टर्ड पावडर यामध्ये घालायची आहे आणि एका हाताने चमच्याने हलवत राहायचं आहे. एकाच वेळी पूर्णपणे घालू नका, नाहीतर गाठी होतील. आणि गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. हे सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर गाठी होऊ शकतात. खूप जास्त घट्ट पण होऊ द्यायचं नाही. बघू शकता, अशी लाईन ओढल्यानंतर मध्ये लाईन तयार झालेली आहे. इतपत हे उकळवून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करूया आणि हे नॉर्मल टेम्परेचरला येईपर्यंत थंड करून घेऊया. अजून थोडा वेळ असंच हलवत राहायचं आहे, कारण कढई गरम आहे. कस्टर्ड पूर्ण थंड झालेला आहे.
बघू शकता मेल्टेड आईस्क्रीम प्रमाणे झालेला आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्ही काचेच्या किंवा स्टीलच्या कुठल्याही बाउलमध्ये काढून घेऊ शकता. आता याच्यावर झाकण ठेवून चार तास फ्रीजमध्ये गार करण्यासाठी ठेवूया. कस्टर्ड तीन चार तास फ्रीजमध्ये गार करून घेतलेला आहे.
आता या कस्टर्डमध्ये मी इथे काही कापलेली फळं घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलीही फळं घालू शकता, फक्त आंबट आणि पाणीदार फळं घालू नका. मी इथे सफरचंद, पियर्स, पिकलेली केळी आणि डाळिंबाचे दाणे घालणार आहे. तुम्ही यामध्ये सीजनेबल फळं घालू शकता आणि आवडीप्रमाणे फळांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता सर्वात शेवटी मी इथे डाळिंबाचे दाणे घालणार आहे. डाळिंबाच्या दाण्यामुळे फ्रूट कस्टर्ड खूपच छान दिसतं आणि खायलासुद्धा खूपच छान यम्मी, टेस्टी आणि डेलिशियस लागतं. ही फळं तुम्ही अगोदर घालू शकता किंवा अगदी खायच्या वेळीही घालू शकता, पण खूप जास्त वेळ फळं त्यामध्ये घालून ठेवू नका. आता हे फ्रूट्स आपण कस्टर्डमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता सर्व करून घेऊया. आणि आता वरून थोडीशी फळं टाकूयात. आणि बघू शकता अगदी यम्मी, टेस्टी आणि डेलिशियस असं फ्रूट कस्टर्ड तयार झालेलं आहे. या पद्धतीने तुम्ही हे फ्रूट कस्टर्ड नक्की करून बघा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.